आरिका हे चष्मा वापरतात, तर ते काय झालं, चुकीचं झालं. क्षुल्लकापर्यंत चष्मा वापरला तर चालतो, पण मुनी झाल्यानंतर जर वापरला तर, आरिका झाल्यावर वापरला तर परिग्रहाचा दोष लागला. महाराजी नातेपुतेला होते आणि त्यांना कोशामधले अगदी बारीक बारीक अक्षर दिसेना. दिसेनात म्हटल्यानंतर त्यांनी काय केलं, बारा वर्षाची नियम संलेखना घेतली. जर हे डोळे असे काय म्हणतात, शक्ती कमी झाली तर त्याचं मी परिग्रह वापरणार नाही आहे, चष्मा
शक्ती कमी होत चालली तर संयमाला दोष, संयमात दोष येईल, त्यांच्या संयमात पुढे दोष येईल म्हणून चालले.
तर चष्मा वापरणार नाही आहे. म्हणून त्यांनी काय केलं लगेचच की मी बारा वर्षाची नियम संलेखना घेतो. तिथून परत सोलापूरला गेले. सोलापूरला गेल्यावर तर त्यांचे डोळे चांगले झाले, परंतु पुढे ते नेमके कुठे गेले, कुंतलगिरीला.
विजू काकी
आणि ते ब्रेन ट्युमर झाला. नेमकं त्यांनी बारा वर्षामध्ये साधलं. म्हणजे त्यांची भावना कशी होती की मुनी झाल्यानंतर अजिबात परिग्रह वापरायचा नाही. मग सगळे काय म्हणतात, आम्ही फक्त शास्त्र वापरायलाच वापर शास्त्र वाचवायलाच वापरतो, म्हणजे आम्ही काय हौस म्हणून वापरत नाही. तर हे सुद्धा काय आहे, चुकीचं आहे. मग आपण अशा ठिकाणी गेलो, त्यांना वंदन केलं तर आपण कशाला अनुमोदना दिली, शिथिलाचाराला. मग शिथिलाचाराला अनुमोदना दिली तर काय झालं तिथं की आपल्याला आत्ता काही वाटत नाही, पण आपण पुढे साधू झाल्यावर आपल्याला पण असा उदय येणार की आपण पण शिथिलाचारी होणार.
तू समोर बसा
म्हणून हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला करेक्ट पाळायचं आहे.
वर वर.
करेक्ट पाळलं तर हे सगळे दोष येत नाहीत. मग आपल्याला कसं की एवढ्याला काय होतं आहे, तेवढ्याला काय होतं आहे, सगळेच वापरतात की, असं आपण चुकीचं पोषण करतो. पण चुकीचं पोषण करून काही उपयोग नाही. म्हणून मला करेक्टच पाळायचं आहे, मला आत्मध्यानच करायचं आहे. मी माझ्या स्वभावात राहून शास्त्राप्रमाणे शुद्ध आचरण पाळणार. आणि असं शुद्ध आचरण पाळणार की महाराजांचं कसं जीवन बघितलं तर त्यांनी कुंथलगिरीला गेले गृहस्थावस्थेत, तिथं पंचकल्याणिक काय चालली होती प्रतिष्ठा. आणि मग तिथं आर्यनंदी महाराज होते आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही इथं आहे तोपर्यंत तरी घ्या रात्री जेवणात नाही. तर ते म्हणाले, मी रात्री भूक लागली की ताट उशाशी घेऊन झोपतो आणि मला जेवावंच लागतं, मला इतकी भूक लागत असते.
अल्सरचा त्रास होता, ॲसिडिटीचा त्रास होता.
अल्सरचा त्रास होता. आणि मग मला हे जमणार नाही तुम्ही सांगताय ते. मग खूप महाराजांनी सांगितलं तरी ऐकेनात, ते घ्यायला तयार होईना. शेवटी महाराज म्हणले, तुम्हाला रात्रीला दूध पाणी फळं सगळ्याची मोकळीक ठेवू आपण, घ्या तुम्ही.
आणि फक्त हिच्या कुंतलगिरीमध्ये तुम्ही असेल तोपर्यंतच, तुम्ही बाहेर गेला कुठंतरी नाही.
हम्म.
आता डॉक्टर म्हणल्यावर आणि कुठं पण जावं लागतं आहे. आणि मग तुम्ही बाहेर गेल्यावर मी तुम्हाला नियम देत नाही तसा. आणि मग शेवटी ते कुंतलगिरीला सराफांचंच काहीतरी झालं आणि त्यांना सोलापूरला का कुठंतरी त्या पेशंटला न्यावं लागलं आणि ते येईपर्यंत उशीर झाला. आणि उशीर झाला तर आता त्यांच्या मनात काय सुरू झालं चक्र, की आता आपण एवढं तर वेळ चांगलं काढलो आहे न खाता, मग आता रात्री का खायचं? आणि तिथं तर सगळेच माताजी म्हणजे जे आत्ता चंद्रमती माताजी त्यांची गृहस्थ आश्रमची पत्नी आणि लालचंद मित्र, हे सगळ्यांनी अशी तयारी करून ठेवली होती, फळं पाणी वगैरे, की त्यांना आल्यावर खाऊ घालायचं. आणि ते बघितल्यावर ते म्हणाले मी खाणार नाही काय सुद्धा, म्हणले मला काही होत नाही आणि मी आता
कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स आला त्यातून त्यांना.
चांगलं पाळणार आहे. आणि हा कॉन्फिडन्स आल्यामुळं त्याच्यातच त्यांनी काय केलं, दीक्षा घेण्याचं बीज रोवलं. मग मी हे पाळू शकतो हा त्यांना विचार आला, तर त्यांनी काय केलं, पुढं दीक्षा घेतली. मग आपोआपच काय झालं, पाच पाच उपवास केले तरी त्यांना ते फ्रेश असायचे, प्रवचन चालू असायचे.
हे तिघांमध्ये पण लय कॉन्फिडन्स आहे.
होय,
द्या दीक्षा.
कोण तिघ आहेत हे?
हे दोघं त्यांची मुलं आहेत. हे एक नंबर आणि तीन नंबर त्यांची मुलं आहेत, श्रुतिका काकींची, आणि हा योगिता भाभींचा.
हां, मग कुणाला कुणाला भाव होते आपण ब्रह्मचर्य घ्यावं, दीक्षा घ्यावी.
पहिला नंबर महेन.
हां, पहिला नंबर
महेनचा आहे.
त्याचे भाव आहेत की चांगले, फक्त ते येत नाही जास्त. जर आला तर तो तयार होण्यासारखा आहे. तो ते जॉब आणि माती दगडच करत बसले. आणि आपल्याला काय ते जॉबमधलं काय काय करायचं, सा मिळवायचं आणि साठवण ठेवायचं, आणि आयुष्य संपलं की जायचं पुढच्या जन्माला. हे पण जॉब करतात कुठं?
पुण्याला.
मग आता कशाला येतं?
हां, घरून
आता सुट्टी आहे का?
तिथे युद्ध तिथे युद्ध आहे म्हणून इथं आलाय.
घरून करत.
हां
आता थोड्या दिवस घरून करत.
घरून करतोय म्हणून आता आलाय.
हां. आणि तुम्ही काय करताय?
करत होतो साठ.
सोडून दिलं जॉब. मग आता दुकानात आहे.
दुकान.
दुकानात बसतच जाऊ नका, सारखं स्वाध्याय करा, ध्यान करा, आपली दृढता वाढवा. आणि अशी आपली जर दृढता वाढली तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि ही जर दृढता वाढली नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. मग कसं असतं, मग महाराजींना इतका कॉन्फिडन्स आला की मी एक दिवस नीट पाळू शकलो तर मी मुनी का होत नाही. आणि झालं, मुनी दीक्षा झाली. आणि तुम्हाला अक्कलकोट्याचं तर माहीत असेल की महाराजांचं ते काय कशाचा वाढदिवस होता दीक्षेचा का काय माहीत आता, ते महाराज कधी साजरं करत नव्हते. आणि तिथल्या लोकांनी काय केलं की म्हटले काही नाही, आपण तत्त्वज्ञानाची चर्चा करू. आणि तत्त्वज्ञानाची चर्चा करू करू म्हणताना काय केलं, हळूहळू महाराजांचं गौरव करायला सुरुवात केली. लगेच महाराजांनी एक पेन्सिल घेतली, एक उपवास पाहिजे. दुसऱ्यांनी परत गौरव केला की दोन उपवास.
मग असं करत पाच उपवासापर्यंत महाराज थांबले तिथं. आणि आता हे काय सगळ्यांचं गौरव करणं काही थांबेना म्हटल्यावर उठून गेले आणि सलग चार पाच काय असतील ते उपवास झाले. आणि ते उपवास झाले तरी त्यांना त्रास झाला का? काय नाही. त्यांनी छानपैकी आनंदाने साधना केली. आणि शेवटी सल्लेबींच्या वेळेससुद्धा काय आहे, किती त्यांना ते ब्रेन ट्यूमरचा त्रास झाला, परंतु ते स्वभावातच होते. आणि स्वभावात होते म्हटल्यानंतर त्यांनी काय केलं, इतकी स्वतःची साधना केली की तिथं त्यांचं सगळं दुःख संपलं. मग तिथं त्यांना काय कोणी बाहेर उपदेश देण्याचीच पण गरज नव्हती. ते त्यांचे स्वतःमध्ये काय होते, स्वतःला जाणत होते. म्हणून एक फक्त तेवढंच त्या आर्यनंदी महाराजांनी त्यांना नियम दिला, तर त्याच्यातून काय झालं, त्यांचं बीजारोपण झालं की मी काहीतरी करू शकतो हा कॉन्फिडन्स आला.
उद्धार झाला.
आणि तो कॉन्फिडन्स आला तर परत काय झालं, पुढं दीक्षा घ्यायचे भाव झाले, दीक्षा घेतली. मग खूप जणांनी विरोध केला. इथं अकलूजमध्येच झाली ना दीक्षा, खूप जणांनी विरोध केला, तर त्या विरोधाला सुद्धा ते जुमानलं नाही. आणि मग त्यांनी काय केलं, स्वतःचं आत्मकल्याण केलं. मग त्यांनी एवढे डॉक्टर असतानासुद्धा खूप चांगली सगळी डॉक्टरकी चालत होती, पैसे भरपूर मिळत होते, प्रेमविवाह झाला होता, पत्नीसुद्धा सुंदर होती, सगळं आहे. पण त्यांचे भावच बदलले तर काय झालं की त्यांनी दीक्षा घेऊन आत्मकल्याण केलं. आता आपण ब्रह्मचर्य घ्या म्हणायचं नाही, आता दीक्षाच घ्या म्हणायचं सगळ्यांना, म्हणजे मग बरोबर होत आहे.
हम्म.
काहीच नाही ह्या संसारामध्ये, आपण फक्त वेळ घालवतो. आणि जॉब करताना काय असतं, त्यांचे काय आपण करून देत असतो, काय करून देतो,
सॉफ्टवेअर डेव्हलप सॉफ्टवेअर डेव्हलप कर.
हं? तेच की मग तेच डेव्हलप करून देतो. आणि त्यांनी ज्यांना ते विकतात ते लोक त्याचा उपयोग दुरुपयोग करतात आणि त्यांना पैसे मिळाले तर ते त्यातनं अभक्ष्य पण खातात. म्हणजे आपला सगळा काय झाला, दोष झाला. किती मिळतात महिन्याला?
हम्म.
आम्ही काय
सफिशियंट सफिशियंट मिळतात.
सफिशियंट नको, आम्ही काय काढून घेणार नाही. आपण जेवढे मिळतो त्यातलं एक चतुर्थांश, एक षष्ठांश काहीतरी दान करतो का? आणि जरी आपण दान केलं नाही तर त्या जैन जागृतीचा इथं कुठेतरी आहे ते मासिक बघा कपाटात वगैरे, तर त्यात त्यांनी दिलं आहे की जर एक षष्ठांश आपल्याला दान निघालेलंच असतं त्यातनं आणि ते आपण केलं नाही तर आपण निर्माल्य सेवनाचा दोष लागला. मग शंभर रुपये मिळाले तर सहा रुपये दान.
दान.
मग आता सफिशियंटमध्ये किती आले? किती लाख रुपये, दोन लाख रुपये किती मिळते?
महिन तुला विचारतात.
किती मिळते?
तेवढं दीड.
दोन लाख, दीड दोन मिळतात महिन्याला. आणि मग त्यातलं आपण काही दान करत नाही, सगळं आपण संसारासाठी जमवून ठेवतो. तर काय झालं त्याचं? निर्माल्य सेवनाचा दोष लागला. दुकानात बसलो, किती मिळतात दुकानात महिन्याला किंवा रोज?
दहा, पाच दहा.
पाच दहा हजार मिळतात. मग त्यातलं एक हजार तरी आपण दान काढलं का? काढायला पाहिजे की असं वाटतं का? आणि जर आपण काढलं नाही तर ते सुद्धा निर्माल्य झालं. ह्यांना किती मिळतात मग?
नाही.
दोन ते
दोन तीन लाख मिळतात. मग त्यातनं आपल्याला भाव व्हायला पाहिजेत ना. आणि हे पूर्वीचे जुने लोक आहेत, त्यांना तर काय भाव होत नसते दान करायचे. श्रुतिका का होते? केलं तर किती, बाजून बाजून खिशातनं एक रुपयाचं नाणं काढून टाकायचं तेवढं मंदिरात. तर तसलं दान नसतं तर आपल्याला भरपूर करा. तुम्ही जर पंढरपूरला गेला ना तर पंढरपूरमधली मुलं इतकं करतात इतकं की दुकानात गेलं की एक पेटीच ठेवली, तिथं भरपूर पहिला दान करायचं, घरी केली, त्याच्यानंतर दु मंदिरात पण करायचं. आणि शेवटी इतकं मंदिरात गोळा झालं की साडेआठ लाख का काहीतरी त्यांना टॅक्स भरावा लागला मंदिरला. इतकं गोळा झालं, इतकं सगळेजण दान करतात. मग आता इथं काय माहीत नाही मला याच्या मंदिरात काय आहे.
घरातल्या प्रत्येकाच्या हातातनं करतात, असं नाही की एक जण केलं.
आणि परत आता ते जितेंद्र होता तर ते सगळे निकिताच्या भावाची मुलं करा तुम्ही करा म्हणून त्यांना किती मोठ्या मोठ्या नोटा नेऊन देतात.
हम्म.
म्हणजे काय झालं की सगळ्यांना भाव कसे व्हायले दानाचे. आणि आपण दान केलं नाही, फक्त संसारासाठी साठवून ठेवलं किंवा पुढं काहीतरी आपण नवीन आणू, नवीन घर बांधू, काहीतरी काहीतरी करू, ह्याच्यासाठी आपण काय केलं, साठवून ठेवलं, तरीसुद्धा काय लागलं आपल्याला, निर्माल्याचा दोष लागला. मग ती सांगितली ना फॉरेनमधली गोष्ट सांग, त्रेपन्न वर्षापर्यंत
हम्म. त्या मनुष्याने भरपूर कमवलं, पण त्याला हे काय माहीत नव्हतं. आणि त्याला एक असाध्य रोग झाला तर डॉक्टरांनी सांगितलं की ह्याच्यात तू नाही जगणार. मग त्याला असं विचार आला की काय करायचं मग, इतकं करोडोंची संपत्ती होती. आणि त्यांनी सांगितलं की माझं हे सगळं संपत्ती दान. असं म्हणलं तर त्याच्या सगळ्या कर्मांचं संक्रमण झालं. पापाचा उदय येणार होता तर तो बदलला आणि तो त्र्याण्णव का सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव वर्षापर्यंत जगला.
निरोगी. परत महत्त्वाचं काय आहे की त्यांनी दान केलं तर तो निरोगी जगला. मग आपण सारखं रडकथा करत असतो, मला असं होतंय, मला तसं होतंय, डोकं दुखतंय, अमकं होतंय, पोट दुखतंय, म्हणजे आपण सारखं काय करतो, शरीराचं कौतुक करत बसतो. पण त्यांनी असं दान केलं की त्याचे सगळे भाव इतके बदलले, इतके बदलले की पूर्ण जीवन त्याचं निरोगी झालं. आपल्याला वाटतं का निरोगी राहावं म्हणून?
कुठे आहे ती स्वस्ती? ये पुढे.
त्यांच्याजवळ बस समोर तिकडं.
आपल्याला वाटतं का आपण निरोगी राहावं, दान करावं? आपण काय करत राहतो भरपूर. आता नवीन लॉकेट आणायला गेलो तर किती बसतात त्याला? दोन पाच रुपयाला मिळतं का? आता झाकून ठेवायला लागले. आणि काय तर नवीन लॉकेट आणायला गेल्यावर किती मिळतात, किती लागतात त्याला?
लाख रुपये.
लाख. आणि आपण दान करायचं म्हटलं तर काय?
लाखच्या पुढे अजून एक तोळा असलं तर लाख रुपये.
आणि आपण दान करायचं म्हटलं तर काय करतो? दोन पाच रुपये. म्हणजे आपल्याला भाव कसे झाले चुकीचे. मग महाराजजी नेहमी सांगायचे की आपलं ब बनारसला भारतीय ज्ञानपीठ आहे बघ, तर त्याच्यामध्ये जैन चेअर नाही आहे, बाकी सगळी पुस्तकं छापून येतात पण जैनांची नाही. मग त्या रमादेवीनं, ती खूप दिसाय सुंदर वगैरे असते, पण तिला हे समजलं, तिला इतकं वाईट वाटलं की तिनं आपली खूप मोठी इस्टेट तिथं देऊन जैन चेअर केलं. आणि मग आता आपल्याला जे सगळे गोमटसार वगैरे मोठे ग्रंथ मिळतात ते तिथनं प्रकाशित होऊ लागले. मग तिनं आपल्या संपत्तीचा चांगला उपयोग केला की वाईट उपयोग केला?
आज एक मी ऐकले, एक सेठ होते आणि ते त्यांच्याकडं म्हशी खूप होत्या. म्हशींचा तो धंदा करायचे असं. तर ते म्हशी घेऊन जात असताना कुठंतरी त्यांनी थांबले होते आणि त्या म्हशींना साखळीच्या दोरीनी, साखळीनी झाडांना बांधले होते, थांबले जिथं तिथं. तर ती म्हैस तिथं बाजूला पाणी होतं म्हणल्यावर तिने ह्यांना झोप लागली होती, तर ती ओढून ओढून निघाली तिची ती चेन, ते साखळी, आणि ती पाणी प्यायला म्हणून गेली नदीमध्ये. तर ती बाहेर आली तर ती चेन सोन्याची झाली होती. म्हणल्यावर ह्यांनी उठून बघितले, उठल्यावर तर असं कसं काय झालं? मग त्यांना कळालं तिचे पाय ओले होते, तोंड ओलं होतं म्हणल्यावर ती नदीत गेली म्हणून. तर त्यांनी बघितलं तर खरोखर ती सोन्याची झालेली चेन त्यांनी शोधून काढलं, त्यांना पारस मिळाला. आणि त्या संपत्तीतनं त्यांनी अनेक ठिकाणी मंदिरं बांधली. म्हणजे फार त्यांचं नाव लौकिक आहे, त्यामुळे असं सांगितलं जातं का त्या चेनला विकून त्यांनी ते पैसा वापरून सगळं त्यांनी धर्माचा उद्धार केला. हा पैसा माझा नाही आहे म्हणून, हा पैसा माझा नाही आहे, मिळाला आहे तर मला ह्याचा धर्मासाठी वापर करायला पाहिजे.
आणि म्हणून आपण काय करायला पाहिजे की धर्मविना कोई नाही अपना. धर्म सोडून माझं कोणीच नाही. धर्म केला तर मला सगळं मिळणार आहे, धर्म केला नाही तर काही मिळणार नाही. जॉब सोडलं पण सारखं दुकानदारीच करत बसलो तर आपल्या जॉब सोडण्याचा काही उपयोग झाला का? योगिता तर म्हणणार आहे तुम्हाला, करा तुम्हाला काय करायचं, आम्ही आमचं बघतो संसार, जॉब हे काय दुकानदारी, ते काय हट्टाने तुम्हाला दुकानात बसवणार नाही आहे. तर तुम्ही तुमचं ठरवायचं की मला आत्मकल्याणच करायचं आहे. आणि सगळे तुमचं लय कौतुक करतात की त्यांना धर्माची आवड आहे म्हणून. आणि आपण दुकानात काय केलं, पैसे गोळा करत बसलो. पैसे म्हणजे काय आहे?
वर बघ.
पैसे म्हणजे काय? कागद.
परिग्रह आहे, दोष आहे.
कागद कागद म्हणजे आहार वर्गणा.
बर.
आणि त्या आहार वर्गणा आपल्याकडे खूप आल्यामुळे आनंद मानला तरी चुकलं.
हम्म.
मला आहार वर्गणा गोळा करायचा आहे किंवा खूप सोनं मिळालं. सोनं म्हणजे काय आहे? पृथ्वी काही जीवाचं डेड बॉडी.
बॉडी.
ते कानात घातलं, नाकात घातलं म्हणून आपण त्यात काय मानलं? आनंद मानला. तरीसुद्धा चुकलं. तर सोनं सहन तो मी नाही, म्हणून मला त्या प्रेतांना गळ्यात घालायचं आहे, कानात घालायचं आहे, नाकात घालायचं आहे, हातात घालायचं आहे. आणि आता काय सोनं पायात पण घालायला लागले. पायात कधी सोनं घालायचं नाही. का घालायचं नाही? तर सोनं उष्ण असतं, चांदी थंड असते. म्हणजे चांदी घाला असा मला उपदेश द्यायचा नाही आहे, परत आणखीन काहीतरी वेगळा अर्थ करतात. म्हणून आपण लक्षात काय घ्यायचं की सोनं पण नको, चांदी पण नको, माझ्या आतमध्ये अनंत गुणांचं वैभव आहे. तर भजनात काय म्हटलंय? जब एक रतन इतना अनमोल है तो रत्नाकर कैसा होगा, चर्चा ही इतनी सुंदर है तो कितना सुंदर होगा.
रतन अनमोल है तो रत्नाकर फिर कैसा होगा, जिसकी चर्चा ही है सुंदर तो वो कितना सुंदर होगा.
म्हणजे एक रत्न, ज्ञानरत्न घ्या उदाहरणार्थ. जब एक रत्न इतना अनमोल है, अनमोल म्हणजे ज्याचं मोल करता येत नाही, तर वह रत्नाकर कैसा होगा. रत्नाकर म्हणजे अनंत गुणांचं पिंड आत्मा, आणि तो कसा असेल तर तो तर त्याहून सुंदर आहे. जब एक रत्न इतना अनमोल आहे तर तो रत्नाकर म्हणजे अनंत गुणांचा पिंड असलेला जीव किती सुंदर आहे, आणि ज्याची चर्चाच इतकी सुंदर आहे.
जिसकी चर्चा ही.
चर्चा म्हणजे आता आपण आत्मा असा आहे तसं अशी चर्चा करतो, ती चर्चा करताना सुद्धा आपल्याला काम बंधकतेचे, कॉलेजचे काही आठवण आली का? जॉब करावं, पैसे मिळवावेत, आता मी जास्त करून काय करेन, अजून जास्त ओव्हरटाईम केल्यावर पण जास्त देतात ना, का तुमच्याकडे तसं नसतं? जास्त काम केल्यावर जास्त देत नाही?
नाईट शिफ्टला देतात.
हां,
नाईट शिफ्टला देतात.
नाही नाही, जास्त करून.
नाही
नाईट शिफ्टला देतात.
हम्म.
देतात. म्हणजे आपल्याला परत नवीन मिळावेत असं काही भाव करायची गरज
तिची कमाई काढली नाही की अम्मा तुम्ही?
झालं सगळं, तिची इंटरव्ह्यू झाली, सगळं झालं. त्यातनं आता सांगितलं दान कर आणि तुला ब्रह्मचर्याचे भाव प्रगट कर. तर ती काय करते फक्त बघायचं, आता आपण काही सांगायचं नाही. कळलं का स्वस्ती तुला पण? मला तिकडं शिकायचं नाही, डिझाईन काढून काय करणार आहे, मला आत्म्याची डिझाईन काढायची आहे, अनुभूतीची डिझाईन काढायची आहे. आणि मी कसं आहे, सम्यक दर्शन ज्ञान चारित्र ह्या रत्नाकराने सहित आहे. काय म्हणतो आपण भजनामध्ये, काय ते छोडो पर की बात है.
पर की बात पुरानी, निज आत्म से शुरू करेंगे हम तो नई कहानी. हम आत्मज्ञानी, हम भेद विज्ञानी, हम आत्मज्ञानी, हम भेद विज्ञानी.
मग आम्ही आत्मज्ञानी आहोत, भेदविज्ञानी आहोत. दुसऱ्याच्या चर्चेची बात छोडो म्हणजे सोडून द्या. मग दुसरं म्हणजे कोण आहे? शरीर, घरदार, मुलं बाळ, नातेवाईक. नातेदारी, ना म्हणजे नाही, ते म्हणजे तुझा, दारी म्हणजे संबंध. मग जितकं आपल्याला रिलेशन वाटतंय, जवळच आहे म्हणतो रिलेशन, तर त्यांचा माझा काही संबंध नाही. शेजारी आई बसली, आई कोण लागते का आपली? कोण लागत नाही. ती तिची आहे, मी माझा आहे. हे जर आपल्याला समजलं तर आपण त्यामध्ये एकत्व बुद्धी करत नाही. म्हणून आपण काय आहे,
आत्ता बोधी दुर्लभ भावना घेतली, तेच ते ऐकल्यावर जयश्री मा पण म्हणाल्या किती आपल्याला दुर्लभतेने मिळालं, त्याचं मोल कळायला पाहिजे. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं <laughs> असं बोलताना.
अठ्ठेचाळीसच मनुष्य जन्म मिळतात आणि त्यातला आपला हा अठ्ठेचाळीसावा असेल आणि तोही आपण डिझाईन काढ, माती कर, इकडं पळ तिकडं पळ ह्यातच घालवला. जॉब कर, कॉलेजला जा, तर काही उपयोग नाही. म्हणून मला ह्या अठ्ठेचाळीसाव्या भवाचा उपयोग काय करायचा आहे? स्वतःला जाणून आनंदात जगायचं आहे. धर्म is equal to आनंदाने जगण्याची कला. आणि ते सोडून संसार म्हणजे न कला, कला नसलेल्या नकला पाहिजेत का? मग आता ते काय न्हावी का कोणतरी असतात दोघं पती पत्नी, आणि त्यांनी काय केलं, राजदरबारातल्या पुष्कळ वस्तू चोरून चोरून आपल्या घरी नेऊन ठेवल्या. मग शेवटी एकदा राजाला समजलं आणि राजाला समजल्यावर राजा म्हणतो की ह्यांनी खूप मोठा अपराध केला आहे, पण म्हणतो मी त्याच्याकडनं काही काढून घेणार नाही, राहू देत त्यालाच ते सगळं. किती आनंद वाटला असेल ना एवढं ऐकल्यावर. आणि राहू दे म्हटल्यावर पण पुढं काय शिक्षा सांगितली, ह्यांच्या घरातल्या पैशाने कशाने स कोणी ह्यांच्याशी धनधान्य देण्याचा व्यवहार करायचा नाही. आणि घरात धान्य होतं तोपर्यंत त्यांना मजा वाटली, आणि धान्य संपल्यावर आता ते
सजा वाटली, सजा वाटली तीच.
स्वर्गवास झाला त्यांचा. म्हणजे ते त्यामध्ये भुकेले राहून त्यांना कोणीच काही देईना म्हटल्यावर मरण आलं. मग काय फायदा झाला का असं चोरून चोरून वस्तू नेऊन? काहीच नाही. म्हणजे आपल्याला दुसऱ्याची वस्तूवर दृष्टी पण जायला नको आणि आपल्या आतल्या अनंत गुणांचं वैभवाला आपण जाणू लागलो तर आपल्याला बाहेरचं कुणाचं काही मिळवण्याची गरज नाही. मग त्यांना पहिल्यांदा वाटलं शिक्षा खूप छान दिली, सगळे सोन्याच्या वस्तू, रत्नमाणकाच्या वस्तू ते राजाने काही काढून घेतल्या नाही. पण पुढचं त्यांनी काय योजना केली, की एवढं मोठं मिळालं त्यांना, तरी त्यातनं कोणी त्यांच्याशी लेनदेन व्यवहार करायचा नाही. म्हणजे त्यांचं संपूर्ण जीवन काय झालं, धोक्यात आलं. म्हणून आपल्याला लक्षात यायचं आहे, मी माझा जाणणार आहे, मला माझ्या जाणन जाणन स्वभावाला जाणायचं आहे. आणि इतकं आपण आपल्या जाणन जाणन स्वभावाला जाणू लागलो तर खाताना खाणारा नाही जाणणार आहे, बोलताना बोलणारा नाही जाणणार आहे, चालताना चालणारा नाही जाणणार आहे.
हम्म.
असं आपण स्वतःला जाणून काय करायचं, आनंदाला प्राप्त. आणि प्रॅक्टिकल करा हे, नुसतं आपण जॉब वगैरेच्या मागं लागायचं नाही, की मी प्रत्येक क्षणी स्वतःला जाण. मग महाराजींनी हे प्रॅक्टिकल केलं. गृहस्थ अवस्थेत ते विद्यासागरांकडे गेल्यावर ते गृहस्थ अवस्थेत होतं, अनुभूती चौथ्यात होते सांगायला गेले, तर ते म्हणाले कुठल्या शास्त्रात आहे दाखवा. आता ते यात्रेतला माणूस, त्याच्याजवळ काही पुस्तक असतात का? उलट त्यांनी सांगितलं ह्या ग्रंथात आहे वगैरे असं, तर आणा पुस्तक म्हणले. कुठलं पुस्तक आणा? उलट त्यांच्याजवळ असणार तिथं आजूबाजूला कुठं का लायब्ररी असेल तर असणार, पण त्यांनी तो विषय असा काय केला, उडवला. आणि आता म्हणतात या चर्चेला आम्हाला सांगा कसं होतंय चौथ्यात अनुभूती. कोण जात आहेत आता? मध्ये आळंदकर, हेमचंद जैन वगैरे जाऊन आले की, पण ते काय अजून त्यांच्या हां
स्वीकारत नसतात, स्वीकारत नसतात ते. पदात गेलेले असल्यावर कोण स्वीकारणार?
एकदा मनात बसलं की गृहस्थाला होतच नाही, पंचम काळात होत नाही. फक्त इकडे जयपूर सोनगडवाले पण काय करतात, फक्त अनुभूती होते एवढं मानतात, पण मी स्वतः करू शकतो हा कॉन्फिडन्स घेत नाहीत. आणि इकडं त्यागी वर्ग तर होतच नाही म्हणतात. जे सगळेच काय झाले इकडं तिकडे रिकामे. फक्त एक महाराजजींनीच स्वतःच्या जीवनात अनुभूती घेऊन हा मार्ग दाखवला आणि हा मार्ग दाखवून ते स्वतः काय झाले, तरले आणि त्यांनी आपल्याला तरण्याचा उपाय सांगितला. म्हणून न्यायदीपिकात वगैरे महाराजजींनी काय केलं आहे, सगळं असं चिंतन लिहिलं आहे की कसं अनुभूती घ्यायची, प्रत्येक पॅरेग्राफचा प्रत्येक ओळीचा उपयोग आपण स्वतःसाठी कसं करायचा. आणि असं जर आपण स्वतःसाठी करू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. जर आम्ही स्वतःसाठी केलं नाही तर काही उपयोग नाही. किती शास्त्र वाचलं, पाठ केलं, सगळं झालं. पडपडके पंडित भये ज्ञान भया अपार, आत्मज्ञान की खबर नाही, सब नकटी का शृंगार.
ज्ञान भयो अपार. सब नकटी का शृंगार.
बस,
हम्म.
नकटीला किती सजवलं तर नकटी ती नकटीच म्हणतात. तसं आपण आत्मानुभूती घेतलं नाही, फक्त सगळं पाठांतर केलं तर काही उपयोग नाही. निर्णय करा, प्रतिक्रमण करा. करा.
भूप्रभू.
हो प्रभू, आम्हाला ब्रह्मचर्याचे भाव होत नाहीत, आत्मकल्याणाचे भाव होत नाहीत, दीक्षा घेण्याचे भाव होत नाहीत, दान करण्याचे भाव होत नाहीत. याच्या योग्य आमचं जे जे पाप झालं, अजून पुढं आम्हाला तसा उदय येणार असेल, त्या सगळ्याबद्दल मी मनपूर्वक पश्चाताप व्यक्त करून क्षमा मागतो.
त्या सगळ्या दोषांबद्दल मी पश्चाताप क्षमा मागतो.
माझे दोष मिथ्या होत, मी माझ्यामध्ये राहो, त्याबद्दल प्रायश्चित्त मागतो.
मी माझे सर्व दोष मिथ्या, मी माझ्यामध्ये राहो, त्याबद्दल प्रायश्चित्त मागतो. प्रायश्चित्त द्या.
आता नवजाप करा, नंतर पाच माळा करायचा आणि दान करायचं.